दिल्लीचं शेतकरी आंदोलन पुन्हा चिघळलं, पोलिसांकडून अश्रुधुराचा वापर, धुमश्चक्रीत 58 जण जखमी. प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून पुन्हा राज्यभरातील निवासी डॉक्टर संपावर. नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर चौधरी निलंबित, राज्यपालांकडून कारवाई. पुणे पोलीस पथकाने कुपवाड 300 कोटींचे एमडी ड्रग्ज जप्त, संशयित आयुब मकानदारसह तिघांना अटक. आंदोलन आणखी चिघळले, मोदी सरकारची दडपशाही, पोलिसांच्या गोळीबारात तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. खंडणीसाठी अपहृत मुलाची लोणावळ्यातून सुखरूप सुटका, भाडेकरूनेच कृत्य केल्याचे तपासात उघड. नंदुरबार तालुक्यातील रनाळे येथे बाळूमामाच्या भंडाऱ्याचा प्रसाद खाल्ल्यानंतर 200 भाविकांना विषबाधा. पुणे शिक्षणाचं माहेरघर, 2 दिवसात तब्बल 4000 कोटींचं एमडी ड्रग्ज जप्त. शिवसेनेनंतर भाजप नेत्याला गोळ्या घालून संपवलं, जळगाव हादरलं. निवडणुका घेऊ नयेत, घेतल्या तर, मनोज जरांगेंचा आक्रमकचा पवित्रा.